नमस्कार, मी रोहिदास, AR न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण सध्या आहोत पंढरपूर तालुक्यात. येथील नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी सध्या आपण आलेलो आहोत लक्ष्मण शिरसाट तात्यासाहेब यांच्या ऑफिसमध्ये. तर या ठिकाणी आपण आपल्यासोबत आहेत विक्रम भैया, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. एकंदरीत इथली काय परिस्थिती आहे, इथल्या समस्या काय आहेत आणि या ठिकाणी आपण पाहतोय की सध्या पंढरपूर तालुक्यातील नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी सध्या चुरस आहे. तर श्यामलताई शिरसाट या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीला उभारले आहेत, तर दुसऱ्या बाजूला प्रणितीताई भालके या निवडणुकीला आहेत. मात्र काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे, आपण संवाद साधूया. विक्रम भैया आपल्यासोबत आहेत, त्यांची संवाद साधूया. नमस्कार भाई.
नमस्कार.
आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार. मी प्रथम माझी ओळख करून देतो. विक्रम लक्ष्मण शिरसट. माझी आई श्यामलताई लक्ष्मण शिरसट हे भारतीय जनता पार्टी नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आहे. प्रथमतः भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार आहेत. तरी मी पंढरपूरवासियांना एक विनंती करतो की आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावे असे पंढरपूरवासियांना मी विनंती करतो. गेल्या 30 ते 35 वर्षापासून आपण बघत आहात की पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक साहेबांची एक सत्ता आहे, त्याचं कारण पण तसंच आहे. आणि गेल्या 10 ते 15 वर्षापासून आपण बघत आहात की केंद्रामध्ये मोदीजी असतील, राज्यामध्ये देवेंद्रजी असतील किंवा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे असतील, आदरणीय सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, समाधानदादा आवताडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली एक विकासाची गंगा या पंढरपूर शहरामध्ये वाहत आहे. कोट्यावधीचा निधी या पंढरपूर शहरासाठी आलेला आहे. प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बघत आहेत की उपनगरातील मोठमोठे कॉन्क्रीटचे रस्ते असतील किंवा MI track असेल, नामकीर्तन सभागृह असेल किंवा वेगवेगळे 60 कोटीची अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना असेल, अशा विकास कामाच्या जोरावर आम्ही मत मागायला समोर जात आहे. पण विरोधकांचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे की परिचारकवर टीका करायची, त्यांच्याकडे दुसरा कोणताही मुद्दा नाही. आणि दुसरा त्यांच्याकडे मुद्दा आहे तो म्हणजे धुळीचा. धूळ म्हणजे धूळ धूळ धूळ, पण एकीकडे चांगले रस्ते चालू झालेले ते दिसत नाही आणि दुसरीकडे ह्यांना धूळ दिसते. म्हणजे आता शहरामध्ये कामं चालू आहेत, अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली, त्याच्यामुळं थोडंफार होत असेल, पण या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला आम्हाला 100% खात्री आहे की हे पंढरपूर शहरातील जनता सुज्ञ आहे. हे आम्हाला भारतीय जनता पार्टीला व आघाडीला भरघोस मतांनी मतदान करून निवडून देतील आणि पुन्हा एकदा काम करण्याची नगरपालिकेवर संधी देतील.
आपल्या कुटुंबाने पूर्वी नगरसेवक म्हणून सुद्धा वार्डाची भूमिका बजावलेली आहे, पण एकंदरीत आता पूर्ण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपद भूषवताना त्या पदावर तुम्ही निवडणूक लढवताय, तर काय एकंदरीत चॅलेंज काय वाटतं?
गेल्या 20, 25 ते 30 वर्षापूर्वी म्हणजे माझ्या घरात नगरपालिकेची सत्ता मी नगरसेवक पद जवळून बघितलेलं आहे. माझ्या वडिलांकडे 25 ते 30 वर्ष हे नगरसेवक होते. त्यांनी विविध स्टँडिंगला सलग 18 वर्ष काम केलेलं आहे. पंढरपूर नगरपालिकेचं नगराध्यक्षपद असेल, उपनगराध्यक्षपद असेल भूषवलेलं आहे. त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून माझ्या आईने पंढरपूर नगरपालिकेचं बांधकाम कमिटीचं पद असेल किंवा 2 टर्म नगरसेवक पद भोगवलेलं आहे. आणि मी माझ्या पण 2 वर्षाच्या टर्ममध्ये मी पाणीपुरवठा सभापती होतो, बांधकाम समिती सभापती होतो, आरोग्य कमिटीचा सभापती होतो. त्या माध्यमातून मग नगरपालिकेचा आम्हाला गाढा अभ्यास आहे. आम्ही चांगल्या पद्धतीचं काम या पंढरपूर नगरपालिकेमध्ये केलेलं आहे. पण जे आत्ता आरोप करत आहेत ते महापुराच्या वेळेस कुठं होते? कोरोनाचं संकट पंढरपुरावरती आले होते त्यावेळेस कुठं होते? त्यांना फक्त इलेक्शन आलं की पंढरपूरमध्ये यायचं, प्रचार करायचा, लोक भावनिक करायची, जातीपातीवर राजकारण करायचं आणि मतं मागायची. आम्ही विकासाच्या जोरावर मतं मागतोय. आम्ही जातीपातीचं, नात्यागोत्याचं किंवा भावनिक राजकारण करत नाही आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही ही निवडणूक लढणार आहे आणि जिंकून येणार आहे.
एकंदरीत आपल्या नगरपालिकेत काय प्रमुख समस्या काय असं वाटते तुम्हाला आणि त्या प्रमुख समस्या सोडवणार तुम्ही?
सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक असतील, समाधान दादा आवताडे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली 80 ते 90% विकास कामं शहरामध्ये झालेले आहेत. आणि याच्या पुढं पण भारतीय जनता पार्टीचं वर सरकार आहे, मोठ्या प्रमाणात निधी पंढरपूरला येणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर पंढरपूरसाठी चांगल्या पद्धतीचं काम करून आम्ही पंढरपूर नगरपालिकेमध्ये काय थोडेफार कामं झाले असतात ते पंढरपूर शहराचा विकास परिचारक साहेबांनी केलेला आहे. आता नामकीर्तन सभागृहाचं काम थोडेफार कमी प्रमाणात राहिलेलं आहे, ते पण आदरणीय माजी मंत्री मुनगंटीवार साहेब असतील यांनी बऱ्यापैकी निधी आम्हाला प्राप्त करून दिलेला आहे. हे काम बंद अवस्थेत असताना कोरोनाचा पिरियड होता आणि त्यानंतर सरकार पण वरती दुसरं होतं, परंतु फडणवीस साहेबांचं सरकार, BJPचं सरकार यावेळेस आलं, त्यानंतर त्या नामकीर्तन सभागृहाचं काम पण बऱ्यापैकी चालू झालेलं आहे. आणि येणारे हे राहिलेले कोणते रस्ते असतील ही पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर आम्ही पूर्ण करणार आहोत, असे आश्वासन मी पंढरपूरवासियांना देत आहे.
बरं, कॉरिडॉरचा मुद्दा सुद्धा असतो, काय कशा पद्धतीने असणार आहे? कॉरिडॉरला विरोध होतो दिसतोय, तो विषय कशा पद्धतीने हाताळणार आहे तुम्ही?
आमचे ज्यावेळेस परवाच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा नारळ फोडला त्यावेळेस पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे हे आले होते. त्यांनी सर्व नागरिकांना आश्वासन केलं की दिलं की स्थानिक रहिवाशांना, संबंधित रहिवाशांना विश्वासात घेतल्याशिवाय कॉरिडॉरचा म्हणजे कोणतेच निर्णय आम्ही घेऊ शकणार नाही. भारतीय जनता पार्टी सर्व पक्ष असेल पार्टी लेवलने त्या लोकांच्या मागे ठामपणे उभे राहणार आहे.
तर त्याचबरोबर 300 कोटीचा विकास निधी आणला, पण विरोधकांना टीका केली जाते की तो कुठं झालेला दिसत नाही असं म्हणते, काय सांगाल?
तुम्हाला आत्ताच सांगितलेलं की विरोधकांचं फक्त टीका करून त्यांना प्रसिद्धी मिळवायची एक कलमी कार्यक्रम आहे. शिरसटवर टीका करायची, परिचारकवर टीका करायची आणि ह्यांच्याकडे विकासाचं विजन नाही. तुमच्याकडे गेल्या 10 ते 12 वर्षामध्ये आमदारकी होती, तुम्ही काय विकास केला सांगावं जनतेला. आम्ही काय विकास केला आम्ही जनतेसमोर मांडतो.
ग्राउंड लेवलला काम एकंदरीत तुम्हाला म्हणाय ग्राउंड लेवलला त्यांचं काही काम नाही आणि तुमचं काम आहे.
काम आहे म्हणून तर आत्तापर्यंत 25 ते 30 वर्ष झाले नगरपालिका पंढरपूर शहराची नगरपालिका जी आहे ना परिचारक साहेबांच्या ताब्यात आहे आणि इथून पण ही पंढरपूर नगरपालिका आहे परिचारक साहेबांच्याच हातामध्ये राहणार आहे. कारण पंढरपूर शहरातील नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहीत आहे की विकास कोण करू शकतंय.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय, काय होईल चुरस आणि काय एकंदरीत नगराध्यक्षपदाचं वाटतंय का तुम्हाला, काय परिस्थिती वाटतंय? आता सध्या फिरलाय तुम्ही वार्डात.
देशामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार, राज्यामध्ये देवेंद्रजींचं सरकार आणि पंढरपूर तालुका असेल किंवा शहर असेल यामध्ये जर भरपूर प्रमाणात विकास निधी आणायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवारांना निवडून दिल्याशिवाय ह्या पंढरपूर शहरामध्ये निधी येणार नाही. आणि ती मला खात्री आहे की पंढरपूर शहरातील जनता ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना व आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणून 3 तारखेला भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही.
तर अशा पद्धतीने त्याने आत्मविश्वास व्यक्त केला की नगरपालिकेवर आपल्याच पक्षाचा झेंडा फडकणार आणि नगराध्यक्ष असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही मतदारांना काय आव्हान करता?
मतदारांना मी एकच आव्हान करणार आहे की माझी आई श्यामलताई लक्ष्मण शिरसट ही नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. त्याचबरोबर आम्ही 17-16 जागेवरती भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढत आहे. 2 जागेवरती आम्ही कबशी या चिन्हासमोर या ह्याच्यावरती निवडणूक लढत आहे. तर सर्व नागरिकांना मी एक विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की सर्वांनी आपलं अनमोल मत भारतीय जनता पार्टी आघाडीला करून प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी नागरिकांना विनंती करतो.
तर हे होते विक्रम भैया, आपले संवाद साधला आणि जाणून घेतली माहिती. अशा पद्धतीने आपण वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तरी पाहत राहा, अपडेट राहा AR news. धन्यवाद.